नमस्कार, मी डॉक्टर स्मिता तरटे. आपण पाहत आहात Shrigonda all Maharashtra news. जर आपण नवीन असाल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.
घ्या माझ्यापाशी.
रामकृष्ण हरी. सद्गुरू श्री संत शेख मोहम्मद महाराजांच्या मंदिराचा जीर्णोद्धार व्हावा आणि याच्यासाठी ज्याचा मूळ अडथळा आहे ते शेख मोहम्मद बाबा दर्गा ट्रस्ट, ज्याचं रजिस्ट्रेशन धर्मदाय आयुक्त आणि वक्फ बोर्डाकडे आहे, ते रद्द करावं या मागणीसाठी गुरुवार दिनांक सतरा एप्रिलपासून, हे सतरा एप्रिलला भव्य मोर्चा झाला, दोन दिवस गाव बंद होतं, नंतर गाव बंदीचा निर्णय आपण मागे घेतला. सलगपणानं आज बारावा दिवस आहे धरणं आंदोलन चालू आहे. या बाबतीमध्ये प्रशासनानं ज्या पद्धतीनं या प्रश्नाकडे लक्ष द्यायला पाहिजे होतं त्यांनी अक्षम्य असं दुर्लक्ष या मागणीच्या बाबतीत केलेलं आहे. खरं तर आंदोलनाच्या दिवशीचं निवेदन स्वीकारण्याची प्रथा आहे. आंदोलनाला अधिकाऱ्याने सामोरं जायचं असतं, येऊन त्यांचं निवेदन स्वीकारायचं असतं, स्वीकारून त्या निवेदनाचा पाठपुरावा शासन दरबारी करायचा असतो. या सगळ्या गोष्टींमध्ये श्रीगोंदा तालुक्याचे तहसीलदार असतील किंवा प्रांत अधिकारी असतील त्यांनी अक्षम्य असं दुर्लक्ष केलेलं आहे. म्हणून या ठिकाणी आत्मक्लेश म्हणून मी आजपासून अन्नत्याग करण्याचा निर्णय घेतलेला आहे. अनेक कार्यकर्ते त्याच्यामध्ये या अन्नत्याग आंदोलनामध्ये सहभागी झालेले आहेत. हे अन्नत्याग आंदोलन करत असताना सरकारनं वारकरी संप्रदायाच्या पद्धतीनं चाललेलं आंदोलन असल्यामुळं याच्याकडे दुर्लक्ष केलं आहे का हा प्रश्न माझ्यासारख्या कार्यकर्त्याला पडतो. कारण इथे प्रवचन होतंय, कीर्तन होतंय, हरिपाठ होतोय, काकडा होतोय आणि म्हणून हे शांततेच्या मार्गाची सगळी माणसं आहेत, मग इकडे लक्ष नाही दिलं तरी चालेल अशी जर भूमिका असेल तर ही भूमिका दुर्दैवी आहे. आणि सद्गुरू संत शेख मोहम्मद महाराजांचं मंदिर निर्माण झालं पाहिजे आणि त्यात अडथळा असणारे हे दर्गा ट्रस्ट जे ते बाजूला झाले पाहिजे, याच्यासाठीचा चाललेला लढा आज एका वेगळ्या वळणावरती आलेला आहे. आणि म्हणून भविष्य काळामध्ये अजूनही प्रशासनानं शासनाने याच्यात जागं व्हावं आणि जागं होऊन शासनानं या बाबतीत ताबडतोब माननीय मुख्यमंत्री महोदय किंवा उपमुख्यमंत्री महोदयांच्या अध्यक्षतेखाली बैठक लावून हा प्रश्न तातडीनं सोडवावा, नाहीतर हे आंदोलन अजून चिघळल्याशिवाय राहणार नाही, अशा प्रकारची भूमिका वारकरी संप्रदायाच्या आणि मोहम्मद महाराजांवरती.